डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मोबाईल जिंदगी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एक जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल मोबाईल वेडे पर्यटनाला गेले की काय उद्योग करतात, नको त्या ठिकाणी सेल्फी काढतात, नको त्या ठिकाणी मजा मारतात. ही मजा शेवटची मजा ठरते. सारे काही रीलसाठी, सारे काही स्टोरीसाठी, सारे काही स्टेटससाठी अशी काहीशी आपल्या जिंदगीची अवस्था झालेली आहे. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मोबाईल जिंदगी. सारे काही स्टेटससाठी, सारे काही स्टेटससाठी, सारे काही रीलसाठी आहे. सारे काही स्टेटससाठी, सारे काही रीलसाठी आहे. आपल्या मोबाईल जिंदगीची ऑनलाईन समस्याच मोठी आहे. आपल्या मोबाईल जिंदगीची ऑनलाईन समस्याच मोठी आहे. ऑनलाईन समस्याच मोठी आहे. पुन्हा एकदा पहिलं कडं, सारे काही स्टेटससाठी, सारे काही रीलसाठी आहे. सारे काही स्टेटससाठी, सारे काही रील्ससाठी आहे. आपल्या मोबाईल जिंदगीची ऑनलाईन समस्याच मोठी आहे. आपल्या मोबाईल जिंदगीची ऑनलाईन समस्याच मोठी आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, ऑफलाईन जगण्याला ऑनलाईन जगण्याचा आधार आहे. ऑफलाईन जगण्याला ऑनलाईन जगण्याचा आधार आहे. येथे मृत्यूचे भय कोणाला, आपली जिंदगी सुद्धा उदार आहे. येथे मृत्यूचे भय कोणाला, आपली जिंदगी सुद्धा उदार आहे. आपली जिंदगी सुद्धा उदार आहे. आपला जीव धोक्यात घालून रील्स आणि स्टेटस ठेवणारे, रील्स आणि मोबाईल शूटिंग करणाऱ्यांसाठी हे कडवं पुन्हा एकदा. ऑफलाईन जगण्याला ऑनलाईन जगण्याचा आधार आहे. ऑफलाईन जगण्याला ऑनलाईन जगण्याचा आधार आहे. इथे मृत्यूचे भय कुणाला, आपली जिंदगी सुद्धा उदार आहे. येथे मृत्यूचे भय कुणाला, आपली जिंदगी सुद्धा उदार आहे. आपली जिंदगी सुद्धा उदार आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, जान जाय पर व्हिडिओ न जाय, जान जाय पर व्हिडिओ न जाय, कशाला एवढी बलामत पाहिजे. संकट, बलामत म्हणजे संकट, म्हणून जान जाय पर व्हिडिओ न जाय, जान जाय पर व्हिडिओ न जाय, कशाला एवढी बलामत पाहिजे. व्हिडिओ व्हिडिओ पचास निघतील त्यासाठी जिंदगी सलामत पाहिजे. व्हिडिओ व्हिडिओ पचास निघतील त्यासाठी तर जिंदगी सलामत पाहिजे, त्यासाठी जिंदगी सलामत पाहिजे. हा धोक्याचा इशारा त्या मोबाईल वेड्यांसाठी. म्हणून तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा, जान जाय पर व्हिडिओ न जाय, जान जाय पर व्हिडिओ न जाय, कशाला एवढी बलामत पाहिजे. जान जाय पर व्हिडिओ न जाय, कशाला एवढी बलामत पाहिजे. व्हिडिओ व्हिडिओ पचास निघतील त्यासाठी जिंदगी सलामत पाहिजे. व्हिडिओ व्हिडिओ पचास निघतील त्यासाठी जिंदगी सलामत पाहिजे, त्यासाठी जिंदगी सलामत पाहिजे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मोबाईल जिंदगी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.